तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या महिला आघाडीच्या वतीनं भुकुम येथील vaishanavi hagwane मृत्यू प्रकरणातील आरोपी राजेंद्र हगवणे यांच्या घरावरती आज दुपारी शेण फेकून राजेंद्र हगवणे यांच्या कृतीचा निषेध व्यक्त केला.
ते 15,000 कोटी त्यांची आवक.
उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या पिंपरी चिंचवड शहर अध्यक्ष रुपाली अल्हाट यांच्या अध्यक्षतेखाली पिंपरी चिंचवड शहरातील महिला आघाडीच्या महिलांनी हे आंदोलन केलेलं आहे.
1 जूनपर्यंत सर्व खड्डे बुजवा, नाशिक स्मार्ट सिटी प्रशासनाचे ठेकेदारांना आदेश. पावसाळ्यापूर्वी रस्त्यांची डागडुजी आणि सुरळीत वाहतुकीसाठी प्रशासनाची.
या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी कैलास पुरी. कैलास, नेमकं काय?
अटक झाल्यानंतर त्याच्या विरोधात सर्व स्तरातून संताप व्यक्त होत होता. याच संतापातून उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शिवसेनेने आज जे आहे ते राजेंद्र हगवणे याचे मुळशीतील भुकुम इथल्या गावातल्या घरावर शेणफेक केलेली आहे आणि राजेंद्र हगवणे आणि सर्वच कुटुंबियांना जास्तीत जास्त शिक्षा जी आहे, कठोर शिक्षा मिळावी अशी मागणी जी आहे ते या शिवसैनिकांनी केलेली आहे. गेले काही दिवस राजेंद्र हगवणे आणि त्यांचे कुटुंबीय जे आहेत वैष्णवी हिच्या हुंडाबळी प्रकरणामध्ये पोलिसांच्या ताब्यात आहेत, तेव्हापासूनच त्यांना कठोरातली कठोर शिक्षा व्हावी यासाठी सर्व स्तरातून मागणी होतीये. आज मात्र शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शिवसैनिकांनी राजेंद्र हगवणे याचं जे घर आहे त्याच्यावर शेणफेक केलेली आहे आणि यापुढेही जर कठोर शिक्षा झाली नाही तर आणखी तीव्र आंदोलन केलं जाईल असा इशारा देण्यात आलेला आहे.
निश्चित धन्यवाद कैलास ताजे अपडेट देण्यासाठी.